तर या तुम्ही पण आमच्या घरी रसना प्यायला. आय, बाहेर या. तर नमस्कार मंडळी, मी आहे तुमच्या सर्वांची लाडकी बकुळा आणि आजच्या व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजची सुरुवात जी आहे आपण ती रसना बनवण्यापासून करणार आहोत. खूप दिवस झालं पिलं नाही रसना, त्यामुळं आणि त्याच्यामुळे थोडंसं पाणी घेतलंय आणि त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आता साखर. आणि साखर टाकल्याच्या नंतर एकदा त्याला थोडंसं वितळून झालं की मग पुन्हा त्याच्यामध्ये बाकीचं जे इन्ग्रेडियंट्स आहे याच्यातलं ती टाकायचं आपल्याला. हां, तर फायनली सगळीच्या सगळी जी साखर आहे ती वितळली आहे आणि ह्याच्यामध्ये जे आहे ना दोन चमचे टँगो टाकायचे, नाही नाही टँक टाकायचे, सॉरी टँक टाकायचे. ये गया एक चमचा, दुसरा चमचा आणि अजून एक एक्स्ट्रा माझ्याकडून, असे तीन चमचे. आणि मग पुन्हा कसलं दिसायला रे ह्याच्यात टाकायचं आपल्याला पाणी. नुसतं पाणी दिसायला, ही
घे ना थोडं पावडर टाक.
नुसतं पाणीच वाटायले. एक मिनिट, चढायला लागेल, त्याच्यामुळे आणखीन थोडंसं ॲड करायचंय. ही एक चमचा आणि हे अजून एक चमचा.
पाकिटच पडलं पाहिजे सगळं मधी.
हां, आता दिसायला व्यवस्थित. तर आवड ना गवा जास्त टाकू करते का तुम्हाला कडू जर लागत आहे ती. आणि हे जे टँगो जे आहे ते मँगो फ्लेवरचं आहे, नाही टँगो टँग टँग बरोबर.
टँगो मँगो.
आणि आता ना ह्याला ना काचेच्या ग्लासमध्ये टाकून मस्तपैकी सर्व करायचं. एकच मिनिट हा.
तर मंडळी या तुम्ही पण आमच्या घरी रसना प्यायला. येलो जय.
रस प्यायला ये म्हणलं माय, रस प्यायला ये म्हणलं माय.
तर फायनली मी तयार झालेले आहे आणि आता मला बनवायचे आहेत व्हिडिओ. तर आता सरबत पण पिऊन झालेला आहे आणि मस्तपैकी व्हिडिओ बनवायचे आहेत. आमची माऊ बघा कशी एक्सायटेड झाले गच्चीवर जायचं म्हटलं की तिला लय आवडतं बरं का गच्चीवर जाणार जायला. आता गच्चीवर इथं आलोत ना, आता तिची मस्तपैकी दंगा मस्त चालू होते. आता बघा तिने कशी करते. जिली अपनी अपनी जिंदगी. चल चल ए बबली,
स्क्रिप्ट काय माहिती तुला? अशी इथं उदास बस.
अपार्टमेंट आलं पाहिजे का? का हिरवं झाड?
हिरवं झाड. चल रे.
ओके ओके ठीक आहे. चलिंग गंग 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 गंगा.
तर बघू शकता तुम्ही, आम्ही करतोय एका,
ऐ मी नसतं माझ्या ह्याचं माझ्या ह्याला टाकले.
मी सांगतो, मी नाव घेत नाही.
हां हां
तर आम्ही एका प्रोडक्टची ऍड करतोय.
हां
आपल्याला खूप मोठ्या कंपनीतून एक ऍड आलेली आहे. तर ते अशा भरपूर आपण करतोच, पण आणखी एक नवीन आलेली आहे, त्याची ऍड करायची आहे.
हां हम्म
तर पाहूया कसं करूया. चल हे घे.
हम्म. आमची बबली बघा कशी पळते, पळाली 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 पळाली.
लाईट जाईल बरं का पुन्हा, काय काय उपयोग नाही.
हा ओके ओके डन.